तर hi hello welcome back to new video मित्रांनो. मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत गावठी शेळीचे कुकू शेळीपालन करून मी हा कसे खर्च वाचवला आहे आणि मी कामुळं गावठी शेळीपालन करीत आहे. तर मित्रांनो गावठी शेळीपालन करताना आपल्याला समजत आधी हे पहा, तुम्हाला असे जर तुमच्या समोर पिली असली ती शेळी घेताना पिली पाहायचे कसे आहेत. तर त्यानंतर मित्रांनो बाजूला आपल्या एकूण शेळी दिसत असेल, ही गावठी प्युअर गावरान शेळी आहे मित्रांनो. अशी तुम्हाला पाहायला कुठं मिळणार नाही, कारण की बाजारात संधी उस्मानाबादीन, कोठान, बिट्टलन अशा प्रकारचा खूप मिसळा झालेला आहे शेळ्याचा आणि त्याच शेळ्या तुम्हाला देऊन लोक फसवीत आहेत. त्याच्यामुळं आपण प्युअर गावठी शेळीचंच कुक्कुटपालन असो शेळीपालन असो प्युअर गावरानचंच करीत असतो. आता प्युअर गावठी शेळी म्हणल्यानंतर मित्रांनो ती शेळीला रोगं कमी असतात, खाण्याची बी म्हणजे तिला पारख असते, प्रत्येक वनस्पती ती खाती. त्यानंतर ती शेळी हमेशा निरोगी राहते आणि तिचे पिले पण निरोगी राहतात. पण इतर जाती तसंच नाही, कोठा असो, बिटल असो किंवा उस्मानाबादी शेळी असो, त्यांना आपल्याला योग्य ते गोळ्या, औषधं, मेडिसिन किंवा योग्य ते खाद्य ते द्यावेच लागते, तेव्हा आपल्याला उत्पन्न भेटतं. पण या गावठी शेळीमध्ये तसं काही नाही. आता तुम्हाला दाखवतो पहा आपले शेळी आणि पिले. हे पहा मित्रांनो, हे पिले आहेत शेळीचे, तीन बोकडे एक पाठ आहे मित्रांनो. एकीन तीन दिले ते एकीन एकच दिले, हे एकच दिले हिनं, ह्या शेळीने एकच दिलं आहे मित्रांनो. आणि गावठी शेळी पालन करण्यासाठी मी खर्च कसा वाचला हे सांगतो आधी. तर ते म्हणजे मित्रांनो मी आधी ही एक शेळी घेतली, ही शेळी घेतल्यानंतर त्या शेळीने दिली तीन पिली. तर ही शेळी घेतली होती मी कमीत कमी दहा हजाराला, दहा हजाराला शेळी घेतली होती, दोन महिन्याची गाभण होती. त्यानंतर मग तीन पिले दिले तिनं, तीन पिले दिले, तीन पिले सहा महिने सांभाळले. त्यानंतर त्याचे आले पाच पाच हजार, पंधरा हजार झाले. तर मला म्हणजे शेळी मपली फिटून पाच हजार एक्स्ट्रा आली, एक्स्ट्रा आले लगेच शेळी पालन म्हणजे ही शेळी फिटली आणि पाच हजार एक्स्ट्रा आली. त्यानंतर मला रुची वाढली, मी लगेच दुसरी शेळी घेतली. ही घेतली मित्रांनो <coughs> साडेनऊ हजाराला आणि ही म्हणजे एक दीड महिन्याची गाभण होती. ती शेळी पण आपल्याला तीन पिले दिली होती, तीन तिचे पण पिले आपण सात सात हजाराला विकले. मग त्याचे निम्मे पैसे उरले, बाकीचे तिचे बी फिटलं. आता मग शेळी पालनचं दोनदा दोनदा शेळ्या येऊन गेलेल्या आहेत आणि मला याच्यातून आज दोन शेळ्यापासून मी आजवर लोक कमीत कमी वीस ते चाळीस हजार रुपये कमी देत, दोन चार येतं झाले आहेत, तीन तीन पिले देतात दोन्ही बी. या बारीस फक्त आमच्या या शेळीनं हे एकच पिलू दिलेलं आहे, तुमच्यासमोर दिसत आहे, हे एकच पिलू दिलेलं आहे म्हणून थोडा घाटा झालेला आहे. आणि हे तीन पिले त्या समोरच्या शेळीचे आहेत, तुम्हाला दिसत असेल ही समोर शेळी हिची आहेत. तर अशा प्रकारे. आणि मित्रांनो दुसरा खर्च कमी करण्याचा मार्ग म्हणजे की आपण शेळ्या चारत असतो, आपल्या पाठीमागं वडा दिसत आहे त्या वड्याला, कारण की मित्रांनो शेळी पालनात खाद्यावर खर्च जास्त करायला पुरत नाही. खाद्यावर खर्च केल्यानंतर आपले जे पैसे भेटले आहेत ते त्याचं रूपांतर कमी होते, म्हणजे की खर्च वाढला की पैसे कमी भेटतात. पण टाकाऊपासून टिकाऊ करायचे आपल्या हेतूच आहे की टाकाऊपासूनच शेळी पालन करायचे, कुक्कुटपालन करायचे आणि खर्च कमी आणि नफा जास्त, पैसे जास्त हे कसे मिळवायचे हे समजा आपल्यामध्ये म्हणजे हेच करून केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही बी अशा प्रकारे शेळीपालन करा आणि खर्च वाचवा आणि टाकाऊपासून टिकाऊ करा. आता तुम्ही पाहू शकता ही झोपडी कशी केलेली, वर निंबाच झाडे पण सावली नाही म्हणून झोपडी केली हे पहा, आणि खाली पिले सावली देत. अशा प्रकारे काळजी घ्यायची. गावरान शेळीला कुठलाही रोग नसते, त्याच्यामुळे गावरी गावरान शेळी किंवा गावठी शेळी तुम्ही पाहून योग्य तिची निवड करून तुम्ही शेळीपालन सुरू करू शकता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओ आवडला का नाही कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि तुम्ही कुठून आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर नक्कीच सांगा, कारण की तुम्हाला योग्य मार्गदर्शन मी देत राहीन. आपल्या व्हिडिओ फार्मिंगला चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.